आता तुम्ही झोपा. झोपा. झोपली का? तुम्ही पण झोपा जाओ. अरे, आपण दोन नवरा बायको एका ठिकाणी झोपूत ना. दोन नवरा बायको एका ठिकाणी झोपूत.
अरे, जागा भरपूर आहे. मी या साईडला झोपस, तुम्ही त्या साईडला झोपा.
अण्णा गवा.
हा, त्या साईडला झोपा ना. मना पाई येवाना नाही.
नाही?
नाही.
मजाक करायनी, मजाक करायनी.
हा? मी मजाक बिजाक करत नाही. तिकडे जाऊन झोपा. हा?
ते तुमना कडे देखीसन मोये, मोये.
मोये, मोये.
ओ देवा काय?
काय? तिकडं. तिकडं जाऊन झोपायचं, तिकडं. तिकडं. तिकडं.
शांत बसा रे. कोई ना आते मला जमरा ना, चेव, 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 चेव. ओ देवा काय?
तिकडं जा झोपा. जा पटकन.
असं करतो काय, असं केलं ना?
काय?
काय असं केलं ना?
काय बोललो?
काय बोलले मी?
काय बोललो?
मला पुण्याला चला म्हणलं तुला हजार.
ऐ! काय बोलले नाही, तिकडे जायचं झोपा.
ओ देवा काय?
आय. रडी बोंबली तर काहीच फायदा नाही. तिकडे जायचं झोपा.
जाय मुक्का जीवनात तय बरशी तर मला काय कर? मोये, मोये.
या ढेकेवाडी गावातून आम्ही पोलीस पाटील. पाटील शब्द आहे तीन, पण याचे उच्चार लय मोठे आहेत. पा म्हणजे पालन करणारा, ल म्हणजे गावाकडे लक्ष देणारा आणि टी म्हणजे गावामध्ये एकी टिकून ठेवणारा, त्याला म्हणतात पोलीस पाटील. साऱ्या गावाची ओरड माझ्याकडे यायला लागली. गावातनं कोतवाल लोक गावामध्ये गस्त बराबर फिरत नाही. आप मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. स्वतःच जाऊन बघायला पाहिजे धर्मशाळेची पोझिशन काय आहे. चोर लोक चोऱ्या करतात आणि धर्मशाळेत जाऊन वाटणी करतात, तिथे आराम करतात. पाहत असतो. अरे, पहिला माठोट्या कोण आहे साला? आणि या बाजूला कोणी बाई आहे. न जाणे याने हिला पळून आणलीस किंवा काय, यांची चौकशी करणं माझं काम आहे. याला विचारत असतो.
तुझी मायनी रांड तुझी. नाही, नाही म्हण त्या आपण राहिली त्या. आता जमत नाही म्हणा तती शिला होय.
होय ना, कसं पण माय काय माहिती तुला. परंतु ही बाई माझ्याशी बोलेल अशी मला खात्री आहे. ओ बाई.
नाही सांगणार रे.
बापरे.
ओ, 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 बायको बायको चोय, बायको चोय, बायको दोन दोन चोय, बायको चोय, बायको चोय.
चोर कुठे चोर? चोर.
अरे, बाईच्या मागणं बोलतोस काय रे?
हा.
बाईच्या मागणं बोलतोस?
जो बाईना मागून बोलस तो कास मर्द रास माहिती.
पुढे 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 इकडे.
नाही ना, आटे गरम बाबा.
हा. कोण आहे रे?
माणूस.
मी तुला माणूस म्हणालो, चार पायाचं गाढव नाही म्हणालो. कुठं राहतो रे?
जमीन ना तुकडावर.
अरे, तू जिथनं आला ना, त्या गावाला नाव असेल ना?
हा. शेना.
काय नाव?
गाव.
अरे, हे जसं बोळा आहे तसं तुझ्या गावाला नाव असेल ना?
हा. मग शेना.
काय नाव?
गाव.
अरे, तू जिथनं आला ना त्या गावाला नाव असेल ना?
शेना.
काय नाव?
आता मी पार तालुका मा सब गावान.
हा.
हा.
इकडे यायला कारण?
आमच्या भागामध्ये दुष्काळ पडला.
अरे बापरे.
खाण्यासाठी अन्न मिळत नाही.
अरे बापरे.
आम्ही रोज गवण्या पोया खातो.
हा.
पिण्यासाठी पाणी मिळत नाही.
हा.
आम्ही रोज बिसलेल्या बाटल्या पितो.
हा.
भाजीपाला आता डोळ्याला देखायला भेटत नाही हो.
हा.
आम्ही रोज मटन मच्छी खातो.
मग
तीन चार दुकानं लागतात आधी.
ही बाई कोण आहे?
आम नाही ना ते टिडमी टिडमी.
म्हणजे तुझी बहीण आहे का?
हा, मन बहीण.
तुझी पत्नी?
हा, मन पत्नी, मी तीन पुतणी आहे.
बायको.
हा हा, मग ती पण बायको आहे, मी तीन नवरा आहे.
अरे बाबा, हे बकाली वस्ती आहे.
बुकड्यांची वस्ती आहे का?
बकाली वस्ती.
हा.
तुझ्या जीवावरती हमला करतील, तुझ्या पत्नीला घेऊन पळून जातील.
हा. हा.
म्हणून तुम्ही माझ्या घरी चला.
तुमली गरबी?
नाही, मी पुन्हा खाली असणार.
मला काय माहिती.
चला माझ्या घरी, चला चला.
पाटील.
हा?
अहो पाटील, मला लय भूक लागली.
हा? हा?
मला लय भूक लागली ना.
भूक लागली?
हा.
अरे, टाकतो ना, टाकतो ना, टाकतो ना.
काय टाकतो ना, टाकतो ना?
पोटामध्ये अन्न प्रसाद टाकतो.
मान काय म्हणजे तू तर म्हणे नुसता टाकतो ना, टाकतो ना.
पोटात अन्न प्रसाद टाकतो.
मान म्हण ना काका.
अहो पाटील, अहो लय भूक लागली, भूक लागली भूक.
अरे, टाकतो ना, टाक.
अरे टाक ना, अरे का रोग होई राहिला तुले? मुद्दानी जागा कशी चांगलंच भाऊ.
चला चला माझ्या घरी.
चला चला.
अहो, कवाड मोठा की हो.
हे माझं घर आहे, हा माझा वाडा आहे.
अहो, तुमना वाडा आहे का?
वाडा आहे.
हे तुमना घर आहे का?
हा.
हा, तिकडं चाललंय आई.
ते चाल नको विचारू.
नाही.
आता
ये ना भितडा कथा आहे?
कुत्रा लय जायले नालायक.
भुतडा ना पायरेच भितडा
अरे.
आ, पाटील, मला भूक लागली, भूक.
हा?
भूक लागली.
हा, हा. सोय लावतो जेवणाची, जेवणाची सोय लावतो. हा.
समजी गेलो बाप त्याले.
बसा, बसा, बसा.
अहो पाटील, भूक लागली ना.
अरे तुम्ही बाईने बी टाकत ना. मारला जरासं. का हो? एवढ्या घरात तुम्ही एकटे आहे का?
मला एक मुलगी आहे.
मुलगी आहे?
हा.
माल चपर आहे का? पोर चांगली आहे का
हो. ऐ.
ए, पाहतो नको.
जास्त बोलायचं नाही.
जोरमानी पाहिलं ना असं.
जास्त बोलायचं नाही. हा.
जास्त आवाज नको निघाला.
माझी मुलगी खतरनाक आहे.
हा?
माझी मुलगी खतरनाक आहे. हा, खतरनाक आहे माझी मुलगी.
माणसं खायचं ना आड गागस का?
ग्रॅज्युएट झालेली आहे माझी मुलगी, ग्रॅज्युएट.
असं सांगा ना, गाजरलेस का?
ग्रॅज्युएट झालेली आहे, ग्रॅज्युएट.
हा.
कॉलेजच्या चौथ्या वर्षाला आहे ती, कॉलेजच्या चौथ्या वर्षाला.
कॉलेजली चार चार जण दाबस का?
कॉलेजच्या चौथ्या वर्षाला आहे.
होय ना, आता इन दाबवत, आता इन लागत.
मी माझ्या मुलीला बोलवतो.
हा, बोला.
अरे बेटा सगुणा.
तुम्ही देखू द्या.